नमस्कार सगळ्यांना, प्रिय सखींना. मी आहे पायल आणि तुम्ही मला रोज रेसिपी विथ पायल या चॅनलवर पाहता. आज मी तुमच्यासोबत खूप महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहे. सहसा ज्या टॉपिकवर कोणी बोलत नाही आणि तितकंच ते टॉपिक इम्पॉर्टन्समध्ये मागे राहतो. ते महत्त्वाचं टॉपिक आहे गृहिणीची खरी ताकद. आज आपण पाहणार आहोत एक अशी गोष्ट जी फक्त एका गृहिणीची नाही तर प्रत्येक गृहिणीची कहाणी आहे. आणि हो, हा व्हिडिओ स्किप करू नका. शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला स्वतःसाठी नवीन प्रेरणा मिळणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. एक गोष्ट अजून, हा व्हिडिओ पाहताना स्वतःच्या स्वप्नांचा विचार कर आणि स्वतःला विचारा, मी तिथे उभी आहे का? लोक म्हणतात ती फक्त गृहिणी आहे. फक्त? सकाळी सगळ्यांआधी उठणारी, रात्री सगळ्यांनंतर झोपणारी, स्वतःचा चहा थंड झाला तरी मुलाचा डब्बा गरम ठेवणारी, नवऱ्याच्या स्वप्नासाठी स्वतःची स्वप्न बाजूला ठेवणारी, सासरच्या अपेक्षांची जबाबदारी हातात घेणारी. आज जगातली सगळी मोठी माणसं कुणामुळे घडली तर एका बाईमुळे. ती बाई कोणी सर्टिफिकेटमध्ये नाही, कोणी इंटरव्ह्यूमध्ये नाही, ती बाई म्हणजे गृहिणी. एक गोष्ट लक्षात ठेवा, तिचं काम दिसत नाही, पण तिच्या कामाशिवाय घर फक्त घर नाही. ते भक्कम पाया आहे ज्यावर संपूर्ण कुटुंब उभं आहे आणि तीच जगाची खरी ताकद आहे. कधी कधी घरात कुणी विचारत नाही, आज तू कशी आहेस? तिच्या कामाला सुट्टी नाही, तिच्या मनाला आराम नाही. ती आजारी असली तरी प्रश्न तोच, आज जेवण काय? कधी कधी ती आरशात पाहते आणि स्वतःला विचारते, मी एवढी बदलले कधी? पूर्वी हसणारी मी आज शांत झाले. पूर्वी स्वप्न पाहणारी मी आज फक्त जबाबदाऱ्या मोजते. कधी कधी घरात कुणी तिचं कौतुक करत नाही, पण लक्षात ठेव, जिथे सायलेंट सॅक्रिफाईस आहेत तिथे हिडन पॉवर आहे. एक छोटं उदाहरण. एका गृहिणीने सकाळी पाच वाजता उठून घर सांभाळलं, दुसऱ्या दिवशी मुलांच्या शाळेची तयारी केली, तरी स्वतःसाठी एक मिनिटही वेळ काढला नाही. हीच खरी ताकद आहे. सायलेंट, इनव्हिजिबल, पण जग बदलू शकणारी. तुझी खरी ताकद माहितीये? तुझी खरी ताकद म्हणजे घरात सगळे कोसळले तरी तू उभी राहणं, स्वतः रडून इतरांना हसवणं, कुणी कौतुक केलं नाही तरी काम थांबू न देणं. तू आहेस अनेक जबाबदाऱ्या सांभाळणारी, भावना जपणारी आणि उद्याचं भविष्य घडवणारी. इतिहासात नाव नसलेली पण सगळ्यात मोठी योद्धा म्हणजे गृहिणी. तुझी ताकद फक्त कामात नाही, ते तुझ्या सहनशक्तीत आहे, तुझ्या प्रेमात आहे. एक लक्षात ठेव, जेव्हा तू स्वतःला कमी समजतेस, तेव्हा तू फक्त तयारी करत असतेस मोठं उभं राहण्यासाठी. आज मी तुला विचारते, तू आज स्वतःसाठी किती वेळ काढला? तुझ्या मेहनतीची ओळख कुणाला आहे का? तुझ्या जीवनातील छोट्या छोट्या विजयांची आठवण तुला किती होते? एक उदाहरण आहे. एका गृहिणीने घर सांभाळून ऑनलाईन बिझनेस सुरू केला. थोड्या महिन्यात ती हजारो स्त्रियांसाठी प्रेरणास्थान झाली. हीच खरी पॉवर आहे, घरात राहूनही स्वतःला स्ट्रॉंग बनवणं, स्वतःच्या स्वप्नांना जगण्याची हिंमत देणं. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेव, ती गृहिणी अचानक मोठी झाली नाही. तिने पहिला छोटासा निर्णय घेतला, आज मी स्वतःसाठी थोडा वेळ काढणार. ती सकाळी सगळ्यांआधी उठायची, पण आता ती पंधरा मिनिटं स्वतःसाठी ठेवायची. कधी शिकायला, कधी लिहायला, कधी फक्त शांत बसून स्वतःशी बोलायला. आणि हळूहळू तिला कळायला लागलं, मी फक्त घर चालवत नाहीये, मी स्वतःलाही घडवते. खूप जणी म्हणतात, आमच्याकडे वेळ नाही. पण खरं सांगू, वेळ नसतो असं नाही, आपण स्वतःला प्रायोरिटी देत नाही. घरातल्या सगळ्यांच्या गरजा महत्त्वाच्या, पण तुझी गरज काय? तुझं मन काय म्हणतंय? हे प्रश्न तू कधी स्वतःला विचारलेस का? आज जर तू थकलेली आहेस, तर त्याचा अर्थ तू कमजोर आहेस असं नाही. त्याचा अर्थ इतकाच की तू खूप दिवस स्वतःसाठी जगलेली नाहीस. आजपासून मोठं काही करू नकोस. आज फक्त एवढं कर, स्वतःला कमी लेखणं थांबव. कारण लक्षात ठेव, ज्या बाईने घर सांभाळायची कला शिकली आहे, ती बाई आयुष्यही सांभाळू शकते. घरात राहून स्वप्न पाहणं चुकीचं नाही, स्वप्न सोडून देणं चुकीचं आहे. आज तू स्वतःवर विश्वास ठेवला, तर उद्या तुझ्यावर सगळं जग विश्वास ठेवेल. आणि म्हणूनच सांगते, तुझ्या आयुष्याची गोष्ट इथे संपत नाही, ती इथून सुरू होते. थोडा थांब. हे शब्द ऐकताना कदाचित तुझ्या मनात एक प्रश्न येत असेल, हे सगळं ऐकायला छान आहे, पण माझ्या आयुष्यात खरंच काही बदल होईल का? हा प्रश्न येणं चुकीचं नाही, कारण तू इतके वर्ष स्वतःला मागे ठेवलंस की स्वतःवर विश्वास ठेवायलाच विसरली. आज एक गोष्ट प्रामाणिकपणे स्वतःला विचार, तू जे करतेस ते जर एखाद्या बाहेरच्या माणसाने केलं असतं तर त्याला सॅलरी, रिस्पेक्ट, सुट्टी, अवॉर्ड सगळं मिळालं असतं. पण तू तुझं काम कर्तव्य म्हणून गृहीत धरलं जातं आणि तरीही तू तक्रार करत नाहीस, हीच तर खरी ताकद आहे. कधी विचार केलाय का, घरात सगळ्यांचा मूड तू सांभाळतेस. कोण नाराज आहे, कोण शांत आहे, कुणाला काय हवं आहे, हे सगळं तुला शब्द न बोलताच कळतं.
ही पॉवर पुस्तकात शिकवत नाही, ही पॉवर अनुभवातून येते. आज जग इतकं वेगाने बदलतंय, पण गृहिणीचं आयुष्य अजूनही त्याच चौकटीत अडकलेलं आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, पुन्हा तेच. पण लक्षात ठेव, चौकट लहान असली तरी तिच्यात उभी असलेली बाई मोठी असू शकते. एक गोष्ट सांगते, काही गृहिणी आज घरातूनच पैसे कमवतात, काही स्वतःचा आवाज सोशल मीडियावर पोहोचवतात, काही फक्त स्वतःसाठी रोज तीस मिनिटं काढून स्वतःला मेंटली स्ट्रॉंग बनवतात. आणि या सगळ्यांची सुरुवात कुठून झाली माहिती आहे? एका वाक्यापासून, माझ्यातही काहीतरी आहे. आज तुला मोठा बिझनेस सुरू करायला सांगत नाहीये. आज तुला एवढंच सांगते, स्वतःला शून्य समजू नकोस. तुझ्या आयुष्यात आजवर जे काही घडलं त्यात तू कधीही कमकुवत नव्हतीस. परिस्थिती कठीण होती. आणि लक्षात ठेव, कठीण परिस्थितीत टिकून राहणाऱ्या बायका सामान्य नसतात. आज तू घर सांभाळतेस, उद्या तू स्वतःला सुद्धा घडवू शकतेस. दोन्ही एकत्र शक्य आहे. जर आज कोणी तुला कमी लेखत असेल तर शांत राहा, कारण शांत राहणाऱ्या बायकांनीच इतिहास बदललेला आहे. आज हा व्हिडिओ पाहताना तुझ्या डोळ्यात जर पाणी आलं असेल तर समज, तू अजून जिवंत आहेस, तुझी स्वप्न अजून मेली नाहीत. हा व्हिडिओ इथे संपत नाही, हा व्हिडिओ इथून सुरू होतो. आता पुढचे शब्द तुला स्वतःची किंमत आठवण करून देणार आहे. तू कमी नाहीस, तू कमजोर नाहीस. तुझ्यात अशा गोष्टी आहेत ज्या कुणालाही सहज दिसत नाही, पण त्या जग बदलू शकतात. खरी स्त्री आरडाओरडा करत नाही, ती वेळ येईपर्यंत स्वतःला घडवते आणि जेव्हा ती उभी राहते तेव्हा सगळं बदलतं. तू घरातलं आधारस्तंभ आहेस. तू आहेस म्हणून सगळं टिकून आहे. आजपासून प्रत्येक दिवस स्वतःसाठी काढ. तुझ्या मेहनतीला, तुझ्या स्वप्नांना नवीन ओळख दे. जर हा व्हिडिओ पाहून मनात म्हटलंस, माझ्यातही काहीतरी आहे, तर Comment मध्ये लिही, मी कमजोर नाही. हा व्हिडिओ एका गृहिणीला शेअर कर जिला आज इन्स्पिरेशनची गरज आहे. आणि Channel ला Subscribe कर, कारण ही फक्त सुरुवात आहे. गृहिणी जागी झाली तर देश बदलतो.